नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया fried rice.
अशी पूर्वतयारी करून घेतली तर राईस बनवायला वेळ लागत नाही. आपला राईस फक्त दहा मिनिटात बनतो. हॉटेलसारखा fried rice आता तुम्ही घरच्या घरीच बनवू शकता. त्यासाठी खास टिप्स सांगितलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत संपूर्ण बघा.
इथे मी दोन ग्लास तांदूळ घेते, म्हणजेच हे अर्धा किलो तांदूळ आहेत. fried rice साठी तांदूळ घेताना तुम्ही बासमती लांबडे तांदूळ घ्या किंवा बारीक कोलम घेतलेत तरी चालेल. हे मी वाडा कोलम तांदूळ घेतलेत. आता मी इथे पातेलं ठेवले. ज्या ग्लासाने तांदूळ घेतलेले त्याच ग्लासाने चार ग्लास पाणी आपण उकळत ठेवूया. असे तांदूळ धुवेपर्यंत हे पाणी उकळून घेऊया. आता हे मी तांदूळ धुवून घेतलेत. आता याच्यामध्ये मी उकळलेलं पाणी टाकणार आहे. तुमचे तांदूळ नवीन असतील तर थोडं पाणी कमी ठेवा, कारण आपल्याला राईस फडफडीत बनवायचे आहे. चवी प्रमाणात मीठ. इथे आपल्या भाताला उकळी आलेली आहे, आपण एकदा काविळता मारून घेऊया. आता आपण सुरुवातीला गॅस मोठी ठेवलेली, तर आता गॅसची फ्लेम बारीक करूया. आता हा भात आपला ऐंशी टक्के शिजलेला आहे, थोडंसं थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये. इथे तुमचे तांदूळ एकदम जुने असतील तर राईस असं बघायचं, जास्तच जर तुम्हाला कडक वाटला तर ह्याच्यात थोडं पाणी तुम्ही टाकू शकता. आणि हे असं झाकण ठेवून वाफेवर ठेवूया. आता आपण गॅस बारीक करून त्याच्या खाली असा पत्रा ठेवलाय, तुम्ही तवा किंवा पत्रा ठेवू शकता. आता आपण हा राईस सात आठ मिनिटं वाफेवर ठेवूया. आपण आता गॅस बंद करूया आणि झाकण काढूया. हा आपला राईस तयार झालेला आहे. आता आपण हा थंड करण्यासाठी परातीमध्ये काढूया. असा हा राईस आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. आपण हा राईस दुपारी बनवून संध्याकाळी राईस बनवला तरी चालेल, कारण आपल्याला हा राईस थंड आणि मोकळा करून घ्यायचा आहे. आपण हा राईस झाल्या झाल्या परातीमध्ये ओतलाय, कारण आपल्याला या राईसची पूर्ण वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला चांगला थंड करून घ्यायचा आहे. आता हा राईस मी पंख्याखाली ठेवते.
तुमच्याकडे रात्री केलेला शिळा राहिलेला राईस असेल तरी तो तुम्ही वापरू शकता. आता आपण राईस थंड होईपर्यंत फोडणी करून घेऊया. आता हे मी सहा चमचे तेल ओतते. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यात. एक इंच आल्याचं तुकडं मी बारीक चिरून घेतलंय. लसूण आलं बारीक चिरूनच घ्या. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात. ही फोडणी आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच करायची आहे. कांद्याच्या पातीमधले कांदे होते ते मी तीन चार कांदे उभे चिरून घेतलेत. हे सर्व आपल्याला हाय फ्लेमवरच करायचे आहे. एक वाटी फरसबी बारीक चिरून घेतले. एक वाटी गाजर उभे चिरून घेतलेत. एक भोपळी मिरची उभी चिरून घेतले. हे आपण एक मिनिट परतवून घेऊया. आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवले. दोन वाटी भरून कोबी घेतले. कोबी मी जरा लांबडा लांबडा चिरून घेतलाय. हे आपण एक मिनिट परतवून घेऊया. चवी प्रमाणात मीठ. मीठ टाकताना तुम्ही भाज्यांच्या अंदाजानेच मीठ टाका. लक्षात घ्या, आपण भातामध्ये मीठ टाकलेलं असतं. कोणताही चायनीज पदार्थ करताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण आपल्याला या भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. चवीसाठी आपण चिमूटभर साखर टाकूया. आपण चिमूटभर साखर टाकले कारण आपण जे सॉसेस टाकतो त्याची चव मग त्या साखरेमुळे बॅलन्स होते. भाज्या शिजवताना गॅसची फ्लेम स्लो करायची नाही, नाहीतर भाज्या शिजून मऊ होतात. आता आपण या भाज्या तीन चार मिनिटं चांगल्या परतवून घेतल्यात. भाजी शिजवताना झाकण ठेवू नका. चार चमचे सोया सॉस, इथे मी डार्क सोया सॉस घेतलाय. दोन चमचे चिल्ली सॉस, एक चमचा व्हिनेगर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
तुम्हाला ह्या भाताची चव दुप्पट करायची असेल तर तुम्ही लोखंडाची कढई वापरा. आता आपण हा चांगला थंड करून घेतलेला भात आहे तो आपण याच्यामध्ये घालूया. भात घालताना तुम्ही चांगला थंड करूनच घाला. बऱ्याच हॉटेलमध्ये राईस चांगला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतात, त्याच्याने राईस आणखी मोकळा होतो. आपण हा राईस जर गरम गरम घातला तर भाताची शीतं तुटतात आणि भाजीही मऊ पडते. हा राईस आपल्याला तीन ते चार मिनिटं मोठ्या गॅसवरती परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला राईसचा कलर याच्यापेक्षा डार्क पाहिजे असेल तर तुम्ही आणखी थोडा सोया सॉस टाकू शकता. आता आपला हा राईस तीन चार मिनिटं परतवून झालाय. ह्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कांद्याची पात टाकूया. आता आपण हा राईस एक मिनिटं परतवून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. तुमच्याकडे मोठं पातेलं किंवा मोठी कढई नसेल तर तुम्ही दोन वेळा राईस दोन बॅचमध्ये बनवू शकता. तर भाजी सर्व एकदम परतवून घ्या आणि त्या भाजीचे दोन भाग करा आणि दोन वेळा भात मिक्स करून बनवू शकता. हा राईस झटपट होण्यासाठी मी तुम्हाला टोपात बनवलेला राईस दाखवलाय. तर तुम्ही हा राईस या पद्धतीने बनवलात तर तुमचा राईस झटपट होईल. अशा प्रकारे आपला हा हॉटेलसारखा fried rice तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की बनवा.
जर तुम्ही असा fried rice बनवला तर लहान मुलं आवडीने खातील. लहान मुलांना भाज्या खायला आवडत नाही, तर राईसमध्ये आपण भाज्या टाकून त्यांना खायला देऊ शकतो. असा हा राईस तुम्हाला आवडलाच असेल तर आमच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.